चपाती करल, चपाती चपाती करल.
मामा, एक दोन मिनटं तुम्हाला एक थोडी माहिती विचारतोय. मामा, तुमचं जे हत्ती आहे, हे हत्ती तुम्ही राहायला कुठं म्हणला?
सांगली.
सांगलीमध्ये. अं, तुमचं ह्याचं पॅकेज कसं असतं काय, म्हणजे हत्तीविषयी कसं काय सांगू शकता दोन शब्द?
काय त्याला लहानपणीपासूनच सांभाळतो.
लहानपणापासून तुम्ही सांभाळले हत्तीला का?
हम्म.
बरं. आतापर्यंत किती ऑर्डर, म्हणजे कुठं कुठं ऑर्डर घेता का? ऑल महाराष्ट्र का पूर्ण भारत, पूर्ण संपूर्ण भारत?
कुठे येईल ते.
संपूर्ण भारतामध्ये कुठेही?
हम्म.
बरं.
भारता म्हणजे लांब नाही, अडीचशे तीनशे किलोमीटर.
हं. बरं. ह्याला आपण अं, जपण्याचं का म्हणजे याला तुम्ही भरपूर जपलं असेल, म्हणजे याला जोपासना करण्यासाठी तुम्हाला कधी म्हणजे कसं ला म्हणजे कष्ट किती असते काय सांगू शकता थोडंफार?
हम्म. कष्ट लय असते.
बरं. तुम्ही चार शब्द आम्हाला सांगितल्याबद्दल अं, आभारी आहे.